शासन निर्णयातील अटी शिथिल केल्याने पाकिस्तानच्या तुरुंगात असलेल्या 19 खलाशांच्या कुटुंबियांच्या आर्थिक मदतीचा मार्ग मोकळा झाला आहे. palghar जिल्ह्यातील 30 खलाशांनी सागरी हद्द ओलांडल्याने pakistan maritime security agency ने त्यांना अटक केली होती. त्यापैकी 11 खलाशांची सुटका करण्यात आली आहे. vikramgad, dahanu, talasari परिसरातील किमान 15,000 नागरिक हे गुजरातच्या बोटींवर खलाशी म्हणून काम करत आहेत. भारताची सागरी हद्द ओलांडून गुजरातच्या मासेमारी बोटींनी पाकिस्तानी हद्दीत प्रवेश केल्याचे कारण दाखवून pakistan maritime security एजन्सीने गुजरातमधील अनेक बोटींना ताब्यात घेऊन त्यावरील खलाशांना अटक केली आहे. जिल्ह्यातील 30 खलाशी पाकिस्तानी कैदेत होते. सन 2023 मध्ये दोन टप्प्यांमध्ये त्यापैकी 11 खलाशांचा शिक्षा कालावधी संपल्याने तसेच त्यांची राष्ट्रीयता निश्चित झाल्याने त्यांना सोडून देण्यात आले होते. राज्य सरकारने 2 ऑगस्ट 2023 रोजी शासन निर्णय पारित करून पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा अटक झालेल्या खलाशांच्या कुटुंबियांना 300 रुपये प्रति दिवस अशी उदरनिर्वाहासाठी आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले होते. मात्र निर्णयात नमूद अटींमुळे या कुटुंबियांना अजूनही मदत मिळाली नव्हती. या संदर्भात पाकिस्तानमध्ये अटक खलाशांसाठी काम करणारे शांतिदूत कार्यकर्ते जतीन देसाई आणि इतर मच्छीमार संघटनांनी अटी शिथिल करण्याबाबत सरकारला अनेकदा विनंती केली होती. सरकारने ही विनंती 11 जून 2024 रोजी मान्य करत मत्स्य व्यवसाय विभागाने पाकिस्तानमध्ये अटकेत असणाऱ्या palghar जिल्ह्यातील 19 खलाशांना या शासन निर्णयानुसार मदत करण्याची सूचित केले होते. 17 मार्च 2024 रोजी पाकिस्तानमध्ये अटकेत असणारा एक खलाशी मृत पावला होता. या अनुषंगाने 18 अटकेत असणाऱ्या खलाशांना जून 2024 पर्यंत तर मृत खलाशाला 17 मार्च 2024 पर्यंत शासन निर्णयानुसार मदत करण्याचा प्रस्ताव palghar मत्स्य व्यवसाय विभागाने वरिष्ठांकडे पाठवण्यात आला आहे. यात 19 कुटुंबियांना 44.46 लाख रुपये देण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले आहेत. प्रस्तावाला वरिष्ठ स्तरावर मान्यता मिळाल्यानंतर अटकेत असणाऱ्या खलाशांच्या कुटुंबियांना ही रक्कम त्यांच्या कुटुंबियांच्या खात्यात जमा केली जाईल, अशी माहिती मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक संचालक दिनेश पाटील यांनी दिली आहे.